हाय, हॅलो आणि नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सगळे? चला आज आपण एक साऊथ इंडियन पद्धतीची भाजी बघणार आहोत ज्याच्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्यांचा समावेश आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. लागणाऱ्या भाज्या मी इथं ठेवलेल्या आहेत कट करून.
पहिली तर ही वांगी आहे, त्याच्यानंतर हे गाजर आहे अर्धी वाटी, बीन्स आहेत अर्धी वाटी, कच्ची केळी आहेत अर्धी वाटी, बटा टोमॅटो एक घेतलेला आहे मी, लाल भोपळा घेतलेला आहे, बटाटा एक घेतलेला आहे आणि खोबरं, कांदा आणि मिरची ह्याचं आपण नंतर वाटण करणार आहोत आणि पाववाटी दही घेतलेला आहे मी. चला तर आपण रेसिपीला सुरू करूया.
आता मी कढईमध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे. आता ह्या भाजीला फोडणीसाठी कांदा वगैरे काही घालायचं नाही आहे. डायरेक्ट आपण ज्या भाज्या चिरून ठेवल्या होत्या त्या भाज्या ह्याच्यामध्ये टाकून द्यायच्या. तर सगळ्यात आधी मी ह्याच्यामध्ये गाजर टाकलेलं आहे, त्याच्यानंतर कच्ची केळी टाकलेली आहे, बटाटा ॲड केलेला आहे, मग याच्यामध्ये मी वांगी टाकली, त्याच्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये बीन्स घातलेले आहेत, मग टोमॅटो घातलेला आहे आणि सगळ्यात शेवटी मग मी ह्याच्यामध्ये लाल भोपळा घातलेला आहे. सगळ्या भाज्या घालून झाल्यानंतर एकदा छान असं त्या सगळ्या भाज्यांना मी इथं परतवून घेतलेलं आहे आणि मग त्याला वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. याच्यामध्ये अगदी थोडंसं अर्धी वाटी मी पाणी घातलेलं आहे आणि मग ह्या भाज्या वाफवण्यासाठी मी ठेवून देणार आहोत आहे. भाज्या चिरताना फक्त एक काळजी घेतली पाहिजे की बाबा बटाट्याचे काप थोडे बारीक, गाजराचे काप थोडे बारीक अशा पद्धतीने केलं तर भाज्या व्यवस्थित शिजल्या जातील. आता भाज्या एकीकडे शिजत आहेत तोवर आपण हे वाटण तयार करून घेऊया, ज्याच्यामध्ये आपलं ओलं खोबरं, कांदा आणि मिरची आहे. या मिश्रणाने भाजीची टेस्ट खरंच खूप छान लागते. बघू शकता तुम्ही आपलं वाटण तयार आहे. आता मी या भाजीमध्ये मीठ चवीपुरतं आणि हळद घालून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा सगळ्या भाज्या हलवून देऊन त्या मी वाफवायला ठेवणार आहे. खरं तर ही भाजी तुम्ही जर मातीच्या भांड्यात केलीत तर अजून सुंदर लागेल ही. जर तुमच्याकडं मातीचं भांडं अवेलेबल असेल तर तुम्ही ही भाजी नक्की त्याच्यामध्ये ट्राय करून बघा. अप्रतिम अशी चव येते या भाजीला. साधारणतः एक दहा मिनिटानंतर आपल्या भाज्या अशा पद्धतीने वाफून तयार होतात. तर आता मी याच्यामध्ये दही ॲड केलेलं आहे आणि जे आपण मिश्रण वाटून घेतलं होतं ते ह्याच्यामध्ये मी आता घालणार आहे.
आणखीन सांगायचं तर ह्या भाजीला तुम्ही अजूनही भाज्या ॲड करू शकता. मला जितक्या अवेलेबल झाल्या तितक्या मी याच्यामध्ये घातलेल्या आहेत. तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन शेवग्याची शेंग घालू शकता, सुरण घालू शकता, रताळ घालू शकता. जितक्या भाज्या तुम्ही घालाल तितकी भाजी टेस्टीच होईल. बघू शकता तुम्ही, आता मी वाटणसुद्धा त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि छान अशा पद्धतीने भाजी एकदा आपण हलवून घ्यायची आहे ती. साऊथ साईडला जेव्हा सणासुदीचा कार्यक्रम असेल तेव्हा ही रेसिपी नेहमी केली जाते. तर आमच्या इथे सुद्धा एक ताई राहतात, त्यांनी त्यांच्या सत्यनारायणच्या पूजेला ही भाजी केली होती आणि खरंच ही भाजी खूप सुंदर झाली होती. तेव्हा ही रेसिपी मला त्यांच्याकडून कळाली आणि मग मी आता ही तुमच्यापर्यंत ती पोहोचवलेली आहे. खरंच ही भाजी अतिशय सुंदर लागते आणि इतक्या साऱ्या कलरफुल भाज्या आपल्या पोटामध्ये एका वेळेला जातात. आणि ही भाजी तुम्ही भाकरी चपाती सोबतही खाऊ शकता, पण ह्या त्याच्यापेक्षाही भातासोबत ही भाजी खरंच खूप सुंदर लागते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची भाजी कशी झाली होती ते.
रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
भेटू नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.